जळगावातलं हे आंदोलन बघा. या आंदोलनात तुम्हाला भाजपच्या नेत्यांसोबत ठाकरे आणि शरद पवार गटाचे नेतेही सहभागी असल्याचं दिसतंय. हे सारं चित्र पाहून तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल. तुम्ही जे स्क्रीनवर पाहताय ते अगदी खरंय. हे आंदोलन भाजपचा एक नेता त्याच्या पत्नीसोबत करतोय, ते पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिंदे गटाचे सहयोगी आमदार चंद्रकांत पाटलांच्या विरोधात. चला तर मग पाहूयात हे सारं प्रकरण नेमकं काय आहे ते. भाजपचे नेते चंद्रशेखर अत्तरदे आणि त्यांच्या पत्नी माधुरी अत्तरदे जळगावच्या जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आमदार चंद्रकांत पाटलांच्या विरोधात आमरण उपोषणाला बसले आहेत. माधुरी अत्तरदे या जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य आहेत. त्यांच्या मालकीच्या एका शेत जमिनीच्या प्रकरणात आमदार चंद्रकांत पाटलांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली होती. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी त्या प्रकरणाला स्थगिती दिली. त्यामुळे अत्तरदे दाम्पत्याने टोकाची भूमिका घेतली आहे.
आज उपोषणाला माझी मिसेस माधुरी अत्तरदे उपोषणाला बसलेली आहे. ती एक महिला शेतकरी आहे. शेतीच्या विकासासाठी तिने काही परवानग्या घेतल्या. त्या परवानग्यावरती माननीय आमदार चंद्रकांत पाटील यांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करून डायरेक्ट त्याच्यावरती स्थगिती देण्यात आली. म्हणजे नियमात असताना सुद्धा मुद्दाम त्रास द्यायच्या व अशा स्थगित्या देऊन समोरच्यांची जिंदगी बर्बाद करायची, आमदाराला पाठीशी घालायचे मुख्यमंत्र्यांनी आणि चुकीच्या पद्धतीने वागून कुठेतरी खंडणी उकाडण्याचा आहास निर्माण करायचा, हे चुकीचे कृत्य मुख्यमंत्र्यांकडून होत असून मला असं वाटतंय की बाकीच्या लोकांनी त्यांना पाठिंबा देऊन हे चुकीच्या पद्धतीने त्यांना म्हणजे चुकी झालेली दिसते. म्हणजे आमच्यासारख्या एवढं मी एक विधानसभा क्षेत्र प्रमुख असताना मला जर त्रास होतोय तर बाकी लोकांना किती त्रास होईल याची अपेक्षा आहे.
महायुतीत तुम्ही असतानाही तुम्ही उपोषणाला बसले आहात मुख्यमंत्र्यांच्या विरोधात.
मी आज रोजी सगळ्यांना भेटून आलो, सगळ्यांना सांगितलं की हे असे अत्याचार करत आहेत माधुरी अत्तरदेंवरती. मी सगळ्यांच्या कानावर घातलेलं आहे. जर चुकीचं आहे तर ते चुकीचंच आहे, त्यांनी हे चुकीचं केलेलं आहे म्हणून आम्ही इथं बसलेलो आहे. एवढे अत्याचार मागे कधीच 20 वर्षात पाहिलेले नाही आहे. हे शिंदे सरकार बसल्यापासून आम्हाला तरी असं वाटतं की जास्तच त्रास आम्हाला व्हायला लागलाय. आम्हाला त्रास होतोय तर पब्लिकचं काय हो, तिथं एक शेतकरी महिला आहे ना शेवटी.
अत्तरदे दाम्पत्य जिथं उपोषणाला बसलंय त्याच्या बाजूलाच महाविकास आघाडीचं शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसंदर्भात आंदोलन सुरू आहे. त्यामुळे सरकारला कोंडीत पकडण्याची आयती संधी चालून आल्याने मविआच्या नेत्यांनी अत्तरदे दाम्पत्याच्या उपोषणाला पाठिंबा देत राजकीय पोळी भाजून घेतली.
नाही, हे उपोषण भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारीच्या बरोबरीने एका शेतकऱ्याचं उपोषण आहे की जिल्हा परिषदच्या सदस्य असलेल्या, नगरसेवक असलेल्या, समाजात प्रतिष्ठा असलेल्या कुटुंबियांकडनं जर जमीन अकृषक करून किंवा त्या ठिकाणी व्यवहार, व्यापार, संसार चालवत असताना जर खंडणी मागण्याचे प्रकार होत असेल तर या सरकारचा निषेध करून या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी आलो आहोत. त्यामुळे jalgaon जिल्ह्यामध्ये आपण बघितलं, नगरसेवकांचे खून होत आहेत, चाळीसगावला एका पोलीस कर्मचाऱ्याची भोसकून हत्या केली जाते. काल जेलमध्ये एका जेलरची, म्हणजे जेलमध्ये कैदी सुरक्षित नाही, तिथे त्याला त्या ठिकाणी मर्डर होतोय. इथे लोकप्रतिनिधींना खंडणी मागितले जाते. नक्की राज्य कुणाचं चालू आहे? कायद्याचा धाक नाहीये. आणि म्हणून या आंदोलनाला पाठिंबा देत असताना अशा अनेक अन्यायग्रस्त कुटुंब सर्वसामान्य कार्यालयात फिरतायत, मात्र याची कोणी दखल घ्यायला तयार नाही. हे दुर्दैव jalgaon जिल्ह्याचं आहे की एका बाजूला 3 मंत्री, मात्र सर्वसामान्यांना न्याय मिळत नाहीये. हे वास्तव आज या आंदोलनातून पुढे येतं.
दरम्यान अत्तरदे दाम्पत्याच्या उपोषणामुळे jalgaonत महायुतीतले मतभेद चव्हाट्यावर आलेत. आता महायुतीचे वरिष्ठ नेते या संदर्भात काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला या साऱ्या विषयासंदर्भात काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. प्रशांत भदाने, lokmat.com, jalgaon.